अधिकाऱ्यांचा काय याचा निकाल लावला नाही त्या तिथं आम्ही आत्मदहन करूया असं आमचं म्हणणं आहे का ग्रामस्थांचं.
मी जांभेगावचे आहे आणि माझं माहेर बी तेच आहे, सासर बी तेच आहे. मी सकट तिथं काम केलेलं आहे, नाचणी केलेली आहे, वरी केलेली आहे आणि आता मी सकट चावडी भरलेली आहे. आणि आता आम्हाला अशी म्हणते ते की हे तुमचं रान नाही.
मस्त सर्व एक 30 नंबर हा 300 एकरचा जवळजवळ गट असून पहिल्यापासून आमच्या 3 पिढ्या 4 पिढ्या ह्या 4 पिढ्यात त्यांनी सर्वांनी घरपट चावडी भरलेली आहे. त्याला 109 खातेदार आहेत आणि 109 खातेदार असून ह्या नाव काय देशमुख प्रभाकर, हां देशमुखनी ते आयुक्त असताना स्वतःच्या वर्ण अधिकार दाब देऊन स्वतःच्या नावावर प्रॉपर्टी करून घेतली आणि गावाला असंच ठेवलेलं आहे.
लोकांनी आमच्यावरती काय करायचं काय नाही करायचं, खोट्या गावात येऊन काहीतरी सांगायचं काहीतरी करून हे आमची प्रॉपर्टी हडप केली आणि लोकांची दिशाभूल केली, असं त्या लोकांनी केलेलं आहे.
जिल्हाधिकाऱ्यांकडे आले, काय मागणी?
बरोबर.
एकत्र गाव गावकरी एकदम जमले. काय नक्की मागणी?
आमची अशी मागणी आहे की जांभे गावामध्ये जात इनाम नष्टीकरणाबाबत 1952च्या कायद्यानुसार 1955ला जो 160 फेरफार क्रमांक झालेला आहे आणि तो मंजूर आहे, त्या फेरफारचा सातबारा सदरी अंमल द्यावा. आमची एवढी सगळ्या ग्रामस्थांची प्रामाणिक मागणी आहे.
काय नक्की जमिनीचा विषय काय नक्की?
आमच्या गावामध्ये 1 ते 66 गट आहेत जांभे गावामध्ये. त्यातील 1 ते 66 गट संपूर्ण जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार तत्कालीन आणि तत्कालीन प्रांतांच्या आदेशानुसार आणि तहसीलदारांच्या आदेशानुसार ते गट सर्व गट खालसा झालेले आहेत. तरीसुद्धा चुकून एक गट शिल्लक राहिला होता. त्या गटावर काही महसूल अधिकाऱ्यांनी संगनमत करून त्यांना सोबत घेऊन त्या गटांवरती चुकीच्या नोंदी अंमलात आणण्यात आल्या आणि त्या नोंदी अंमलात आणल्याच्या नंतर त्या गटाची विक्री करण्यात आली त्या क्षेत्राची. आणि क्षेत्र घेणारे मोठे धनदांडगे आहेत, ते आम्हाला प्रेशराईज करतायत, तुमच्या गुन्हे दाखल करू, तुम्हाला असं करू, तुम्हाला तसं करू, तुम्ही आमच्या प्रॉपर्टीमध्ये उभं राहायचं नाही आहे. आज 10 ते 15 दिवस झाले हे आमच्या गावामध्ये हा तमाशा चालू आहे. तर ती प्रॉपर्टी आमचीच आहे, त्या जागेची आम्ही गेले 100 वर्ष चावडी भरलेली आहे सर, त्यामुळे ती आम्ही प्रॉपर्टी कोणालाही देणार नाही आहे. त्या संदर्भात संबंधित आम्ही महसूल अधिकाऱ्यांनाही भेटलेलो आहे, महसूल मंत्र्यांना. त्यांनी तसे आदेश दिलेले आहेत जिल्हाधिकारी सातारा आणि RD Satara यांना की रिसर बाबा ह्या फेरफारची काय गोष्ट असेल ते रिसर्च तुम्ही सुनावणी घेऊन व्यवस्थित सगळा रिसर्च घेऊन तुम्ही आम्हाला त्याचा अहवाल सादर करा महसूल मंत्र्यांना, शासनास.
जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय म्हणले?
RD Satara आता त्यांनी असं सांगितलेलं आहे की या संदर्भात आम्ही चौकशी करू आणि मिटिंगचं आयोजन करायचं तर मिटिंगचंही आयोजन करू आणि तसं पुढं काय जे काय होईल ते आपल्या समोर सगळ्यांसमोर असेल.
या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठला राजकीय हस्तक्षेप तुम्हाला वाटतो का?
नाही, राजकीय हस्तक्षेपाशिवाय एवढा मोठा विषय होऊ शकत नाही असं माझं तर मत आहे आणि आमच्या संपूर्ण जांभे ग्रामस्थांचं असंच मत आहे की राजकीय हस्तक्षेपाशिवाय हा विषय होऊ शकत नाही. मग ज्यांचा कोणाचा हस्तक्षेप याच्यामध्ये असेल ते चौकशी दरम्यान निदर्शनास येईल आणि निदर्शनास आल्याच्या नंतर मग काय असेल ते कायदेशीर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.